म्हणजे पाचवी पर्यंत शिकलेले वडील, पत्र्यांचं घर, त्या घरात अठरा विश्व दारिद्र्य, गॅरेजचा व्यवसाय आणि त्या व्यवसायावर चालणारं सहा माणसांचं कुटुंब, आणि अशा परिस्थितीत मुलीच्या काय मुलाच्याही शिक्षणाचा विचार न केलेलाच बरा. पण वडिलांनी जिद्दीनं पोरींना शिकवलं आणि त्यांनी अडचणीच्या सगळ्या भिंती मोडून काढत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला. या दोन सख्या बहिणींनी वडिलांच्या कष्टाचं सोनं करत मंत्रालयापर्यंत मजल मारली. सात वेळा अपयश आलं तरीही खचून न जाता नव्या जिद्दीनं त्या नेहमी उभ्या राहिल्या. परिस्थितीवर मात करत त्यांनी यश खेचून आणलं. त्यांच्या संघर्षाची आणि जिद्दीचीच ही संपूर्ण गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. म्हणजे सोलापूरचे ज्योतिराम भोजने हे गवळी वस्तीमधील कामगार वस्ती भागात राहतात. ज्योतिरामांना परिस्थितीमुळे पाचवीच्या पुढचं शिक्षण घेता आलं नाही, परंतु त्यांनी मेकॅनिकल म्हणून जम बसवला. मग आठ पत्र्यांच्या घराशेजारी त्यांनी एक छोटंसं गॅरेज टाकलं. गॅरेजमध्ये मिळणाऱ्या पैशातूनच ते आपल्या संसाराचा गाडा हाकत होते. ज्योतिरामांना श्रीनिवास, सरोजिनी आणि संजीवनी अशी तीन अपत्य. सरोजिनी आणि संजीवनी लहानपणापासूनच अभ्यासात भलत्याच हुशार. आपल्या पोरींची हुशारी बघून त्यांनी तेव्हाच आपल्या पोरींना भरपूर शिकवायचं हे ठरवून टाकलं होतं. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी आपलं आयुष्य काढलं, पण पोरींच्या शिक्षणाला कसलीही कमी भासू दिली नाही. पण मध्यंतरी ज्योतिराम यांना आपल्या वडिलांच्या आजारपणातच आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागलं. काही वर्षांपूर्वी वडिलांचं निधन झालं, त्यानंतर ते पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या खचून गेले होते. आता अशा परिस्थितीत मुलांच्या शिक्षणाचा विचार तर न केलेलाच बरा असाच प्रश्न त्यांच्यासमोर पडला होता. परंतु त्यांच्या दोन्ही मुलींनी बीकॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. संजीवनी आणि सरोजिनी हिने बीकॉम केल्यानंतर दोन हजार अठरा सालापासून mpsc अर्थातच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा द्यायला सुरुवात केली. आणि अशातच कोरोना आला आणि भोजने कुटुंबावर अत्यंत हालाकीची परिस्थिती आली. तरीही त्या दोघी बहिणी घरची परिस्थिती जाणून होत्या. दोघी बहिणींनी खचून न जाता सात वर्षात एकूण सहा मेन्स परीक्षा दिल्या. हे सगळे कष्ट सांगताना संजीवनी म्हणते की घरात आई वडील, तीन भावंड आणि आजी असे एकूण सहा जण कसे बसे दिवस काढायचो. यातून अभ्यासाला बसताना पाय पसरायलाही जागा नसायची. पण आई वडील आणि भावाची आम्हाला दोघींना शिकवण्याची जिद्द होती. शिवाय आम्ही सख्या बहिणी असलो तरी पक्क्या मैत्रिणी होतो. घरच्या परिस्थितीला तोंड देत दोघींनी आता mpsc क्रॅक करायची अशी खूनगाठ मनाशी बांधलेली होती. एक वेळा सेल्स टॅक्स तर एकदा टॅक्स असिस्टंट पदासाठी परीक्षा दिली, मात्र अगदी काही मार्कांनी त्यांना सतत हुलकावणी दिली. दोघी सांगतात की ज्यावेळी पुण्याला परीक्षेला जावं लागत होतं त्यावेळी परिसरात असलेले आणि शेती करत असलेले मावस भाऊ प्रशांत शिवाजी बचुटे यांनी आर्थिक मदतीबरोबरच मानसिक आधार सुद्धा दिला. तर कोरोना काळात घरात जागा कमी पडू लागल्यामुळे वडिलांचे मित्र ब्रह्मदेव खटके यांनी गडदर्शन सोसायटीमधील त्यांच्या घराच्या खोल्या वर्षभरासाठी एकही रुपयाचं भाडं न घेता अभ्यासासाठी मोफत दिल्या.
आई रेश्मा आणि आजी तारामती यांनीही मुलींना काम न लावता अभ्यासासाठी पाठबळ दिलं आणि या दरम्यान त्या दोघींनी दोन्ही वेळचं जेवण खोलीवर आणून दिलं. सहा वेळा अपयश पदरी येऊनही त्या खचल्या नाहीत आणि अखेर ह्या मंगळवारी आनंदाचा दिवस उजाडला. मंगळवारी रात्री साडेआठ वाजता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि कामगार वस्तीतल्या भोजने यांच्या घरात एकच आनंदोत्सव साजरा झाला. दोघीही चांगल्या मार्काने mpsc पास झाल्या होत्या. त्यांना मंत्रालय महसूल विभागात सहाय्यक म्हणून पोस्ट मिळणार आहे. जी जी लोक या कठीण काळात त्यांच्या पाठीशी उभी राहिली त्यांच्याबद्दल सांगताना दोघी म्हणतात की या काळात ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्यांचे उपकार त्या कधीच विसरणार नाहीत. कामगार वस्तीत अठरा विश्व दारिद्र्य आणि गॅरेजच्या आलेल्या पैशातून दोन्ही मुलींना शिकवण्याचा आनंद आई वडिलांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आपल्या मुलींच्या यशाबद्दल सांगताना ज्योतिराम म्हणतात की घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. दोन वेळच्या जेवणाची सुद्धा भ्रांत होती. गॅरेजमधून आलेल्या थोड्या पैशांमधूनच घर चालवायचं आणि त्यातूनच शिक्षणासाठी लागणारी पुस्तकं खरेदी करून द्यायची. कोरोना काळात पूर्ण खचून गेलो होतो. आता मुलींचं शिक्षण थांबवावं असा निर्णय मनोमनी घेतला होता, परंतु मुलींच्या जिद्दीपुढे मला सुद्धा काही करता आलं नाही आणि अनेकांनी मदतीचा हात दिला आणि आज सोनेरी दिवस उजाडला. मंडळी, सरोजिनी आणि संजीवनी यांच्या या यशाचा आनंद त्या दोघींपेक्षा त्यांचे आई वडील, आजी आणि भावाच्या चेहऱ्यावर जास्त दिसत होता. पण एकूणच दिवस दिवस मोबाईलवर वेळ घालवणाऱ्या आणि आई बापाच्या पैशावर पुण्यासारख्या शहरात येऊन त्यांचा विश्वासघात करणाऱ्या मुली एका बाजूला आणि अहोरात्र अभ्यास करून बापाच्या कष्टाचं चीज करणाऱ्या या संजीवनी आणि सरोजिनी एका बाजूला. त्यांच्या या संघर्ष आणि चिकाटीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.